नमस्ते, हॅलो फ्रेंड्स. आपल्या चाफ्याला खूप छान बहर आलेला आहे. हे पहा, हा गावठी चाफा आहे. हा माझ्याकडे माझ्या मानलेल्या भावाने मला ही काडी आणून दिली होती. मी त्याला हट्ट केला होता की मला चाफ्याची काडी हवी आहे. त्याने कुठून तरी शोधून आणि मग मला आणून दिलेली. ही हा एक चाफा आहे. त्यानंतर हा एक आहे. याला खूप सारी फुलं येतात आणि याची फुलं कधीच थांबत नाहीत. एक फ एक फुलांची फांदी गेली की लगेच दुसऱ्या बाजूने दुसरी फांदी येते. हे पहा, खूप सारी फुलं असतात याला. आणि याचा प्रत्येक चाफ्याला एक वेगळा सुगंध आहे. आणि इथे एक वेगळा चाफा आहे. याला सध्या फुलं नाही आहेत, परंतु यालाही लवकरच फुलं येतील. हे पहा, याला कळ्या आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकत असाल. हे पहा. आणि इकडे हा एक आहे. हा डार्क पिंक कलरचा चाफा आहे. इतका सुंदर दिसतो. आणि विशेष म्हणजे ह्या सगळ्या चाफ्याच्या फुलांना वेगवेगळे सुगंध आहेत. आणि इथे हा आणखी एक चाफा आहे. याला व्हाईट कलरची फुलं येतात, थोडीशी लांबट पाकळ्या असतात. याला अजून तरी काही आलेलं नाही आहे एकदाही फुल. हे वाढला बराच आहे, हे पहा. आणि इकडेही आहे, अजूनही अजून एकदाही नाही आलंय, परंतु या सीझनला बहुतेक त्याला येतील फुलं. आणि हा हा माझा फेवरेट आहे. हाही माझा फेवरेट आहे. ॲक्च्युली माझ्या गार्डनमधली सगळीच झाडं माझी फेवरेट आहेत. खूप सुंदर वाटतात हे. आणि इतकी ह्यूज झाली आहे ती. हे पहा, तुम्ही पाहू शकत असाल, अगदी पाच ते सहा फुटांच्या वर त्यांची हाईट गेली आहे. हा फक्त छोटा राहिला आहे हाईटला, परंतु त्याला फुलं खूप छान येतात, सुंदर फुलं येतात आणि क्यूट दिसतो तो. आणि हे माझं अंजीरचं प्लांट आहे. आणि गंमत सांगू का, मी ना मागे याचा शेंडा खुडून टाकला होता, जेणेकरून त्याला नवीन पालवी फुटावी. तर त्याला आता छान तीन फांद्या फुटल्यात नवीन. आणि हे पहा, खालीही दोन शूट्स आली आहेत आणि तीही खूप छान आहेत, निरोगी आहेत आणि खूप पटापट वाढत आहेत. त्याचीही खूप छान प्लांट तयार होईल, मोठंसं लवकरच तयार होईल आणि त्यात त्यालाही लवकरच फळं लागतील. आणि याला मी काही विशेष घालत नाही. ॲक्च्युली मी जे कंपोस्ट तयार करते तर तेच कंपोस्ट थोडं थोडं वरतून टाकत असते. थोडीशी माती उकरून घ्यायची याची आणि ती त्यात टाकून द्यायचं. असं आहे माझं हे छोटंसं गार्डन, क्यूटसं. आणि तिकडे सूर्यनारायण डोकवत आहेत.
त्यांची घरी जाण्याची वेळ झालेली आहे, ते घरी चाललेत. आणि रोज संध्याकाळी मला इथे येऊन बसायला खूप आवडतं. हा माझा हिरवा चाफा आहे, त्याची पानं का पिवळी होत आहेत मला ते काही कळत नाही आहे. जर कोणाला माहीत असेल तर प्लीज मला सांगा की त्याची पानं का पिवळी होत आहेत वरची, कारण खाली छान डार्क ग्रीन पानं आहेत आणि ही वरची जी नवीन पालवी आलेली आहे ही खूप पिवळी होती. मी काही त्याला एक्स्ट्रा पाणी घालत नाही. ॲक्च्युली आमच्याकडे ना दोन तीन दिवस झाले सलग पाऊस पडतोय, त्यामुळे ही सगळी माती ओली आहे. मी याला जास्त काही पाणी घालत नाही, परंतु तरीही त्याची पानं पिवळी झाली आहेत. तर प्लीज कोणाला माहीत असेल हिरव्या चाफ्याबद्दल तर प्लीज मला कमेंट करून सांगा की त्याची पानं का पिवळी होत आहेत. Thank you.